सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शहरातील वाखारकर नगर येथे शॉर्ट सर्किटमुळे घराला लागली आग. लागलेल्या आगीत लाखो रुपयांचे नुकसान. धुळे शहरातील वाखारकर नगर येथे आज शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीमध्ये सर्वात आधी फ्रीज हे जळाल्याने घरातील अनेक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी अग्निशामक विभागाशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली आहे. अग्निशामक विभागाचे 2 बंब घटनास्थळी दाखल होताच त्यांनी काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र या घटनेत संजय सोनजे यांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून वीज वितरण कंपनीने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी यावेळी केली आहे.
आज आमच्या प्रभागात प्रभाग क्रमांक 11 मध्ये वाखारकर नगर येथे सोनजे परिवार राहतात. त्या ठिकाणी MSEBच्या शॉर्ट सर्किटमुळे फ्रीजला आग लागली. त्या आगीचं रूपांतर पूर्ण घराला आग लागल्या कारणाने आज मोलमजुरी करणारे एक गरीब कुटुंब यांना मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी नुकसान झालेले आहे. आग लागलं जसं आम्हाला समजलं त्या क्षणी महानगरपालिकेचे महाजन साहेब, फायर ब्रिगेडचे महाजन साहेबांना कॉल केला. त्यांनी तात्काळ 2 बंब पाठवून संपूर्ण आग नियंत्रणामध्ये आणलेली आहे. परंतु या आगीमुळे आणि MSEBच्या निष्काळजीपणामुळे आज गरीब कुटुंबावर खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्याची भरपाई शासनाने करून द्यावी, महानगर आपलं MSEBने करून द्यावी ही मी प्रशासनाला मागणी करेन.